पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना मनपूर्वक मी अभीष्ट चिंतन करतो. माधवराव, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा प्रकारचं त्यांना मी शुभेच्छा या निमित्ताने देतो. आणि त्यांनी आज रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. तरुण बेरोजगार मुलांना हाताला काम देण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत आणि हीच भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे.
नामदार हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश. मिरज तालुक्यात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्यास अनेकजण इच्छुक. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की मिरज येथील शाही दरबार हॉल येथे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीमध्ये मिरज तालुक्यातील ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच तसेच विविध सोसायटीचे चेअरमन यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. प्रामुख्याने शिवसेना, भाजप, काँग्रेस पक्षामध्ये वर्षानुवर्षे सामान्य कार्यकर्ता ते पदाधिकारी पदापर्यंत काम करणाऱ्या कार्यकर्त्याला योग्य न्याय मिळाला नसल्याने सदरचा पक्षप्रवेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आमदार इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वाचा स्वीकार करून करण्यात आल्याचं प्रवेश करणारे कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलं. यावेळी नायकवडी यांनी प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचा भूतकाळ न पाहता त्यांचा वर्तमान काळ चांगला घडवू, त्यांना योग्य न्याय देऊ, पक्षामध्ये त्यांना चांगले काम करण्याची संधी देऊ असा विश्वास दिला. राष्ट्रवादी हा एकमेव पक्ष असा आहे की सामान्य कार्यकर्त्याला चांगली संधी देतो. माझ्यासारखा कार्यकर्ता आज गेले 35 वर्ष मंत्रिमंडळात काम करतो. मला कसा न्याय मिळाला त्या पद्धतीने येणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय दिला जाईल असा विश्वास फॅशन यांनी दिला. आगामी काळात येणाऱ्या महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा फडकला जाईल. वेळ आली तर शिवबळावर लग्नाची तयारी करा असा संदेश यावेळी कार्यकर्त्यांना देण्यात आला. पुढील येणाऱ्या विधानसभा फेररचना विभागामध्ये असल्याने मिरजेत आरक्षण पडेल असे नाही, त्यामुळे यावेळी राष्ट्रवादीचाच आमदार असेल असा विश्वासही मुश्रीफ यांनी दिला. यावेळी शिवसेना उबाठा शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, शिवसेना शिंदे गटाचे विजय शिंदे, जब्बार मुजावर, भाजपचे ईश्वर जनवाडे, काँग्रेसचे सुलेमान मुजावर, मालगाव सदस्य जावेद मुल्ला यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि महिला पदाधिकारी यांनी राष्ट्रवादीमध्ये जाहीर प्रवेश केला. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
समाजाने एकत्रित येऊन या पक्षाला वाढवण्यासाठी जी आज इद्रिसभाई नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी निर्णय घेतला, इद्रिसभाई नायकवडी हे आमच्या विचाराचं या निमित्ताने एक ज्याचा उल्लेख त्यांनी केला, हे एक उदाहरण आहे की एक अल्पसंख्याक कार्यकर्त्याला राज्याच्या विधिमंडळामध्ये आमदार म्हणून संधी देणं इतकं सोपं काम नव्हतं.
एवढ्या मोठ्या राज्यामध्ये लाखो कार्यकर्ते इच्छुक असतात. अनेक कार्यकर्ते या विधान परिषदेसाठी अनेक जण अनेक प्रकारच्या फिल्डिंग लावून असतात, परंतु एका सच्च्या कार्यकर्त्याला आणि अल्पसंख्याक समाजाच्या एका कार्यकर्त्याला आज अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण या मिरज शहराच्या या एका सुपुत्राला संधी आम्ही दिलेली आहे. हे एक त्याचं चांगलं उदाहरण आहे. आणि त्यांना पक्षाच्या वतीनं मी वचन देतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येऊन आम्ही कोणतीही आयुष्यामध्ये चूक केलेली नाही असं आयुष्यभर वाटेल अशा प्रकारचं काम इद्रिसभाई नायकोडी, जगदाळे साहेब आणि सर्व प्रमुख कार्यकर्ते तर करतीलच, परंतु या योग पक्षामध्ये योग्य तो मान सन्मान आपल्याला दिला जाईल. आपल्याला अपेक्षित असलेलं सर्व काम हा पक्ष करेल अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या प्रवेश केलेल्या प्रमुख नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांचा मी धन्यवाद मानतो. ज्याचा उल्लेख जगदाळे साहेबांनी आपल्या भाषणामध्ये केला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आज अजितदादा पवार जे आपले राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली 2 जुलै 2023ला आम्ही महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि सत्तेमध्ये गेलो. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं यापूर्वी अनेक वेळेला, ज्यावेळेला साहेब स्वतः मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी कुडूत हे स्थापन करून भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना मंत्री केलेलं होतं. 2004, 2014ला सुद्धा आम्ही भारतीय जनता पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पाठिंबा दिलेला होता. आणि पुन्हा एकदा या देशामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, राज्यामध्ये युतीची सत्ता आहे आणि जर एक डबल इंजिनचं जर सरकार आलं तर जनतेच्या आणि राज्याच्या ज्या आशा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होतील, राज्याचा खऱ्या अर्थानं विकास होईल. या एका उद्देशाने अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण युतीचा निर्णय घेतला.
बंधूंनो, अनेक वेळा ज्याचा उल्लेख जगदाळे साहेबांनी आपल्या भाषणात केला, 8-10 वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना मनपूर्वक मी अभीष्ट चिंतन करतो. माधवराव, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा प्रकारचं त्यांना मी शुभेच्छा या निमित्ताने देतो. आणि त्यांनी आज रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. तरुण बेरोजगार मुलांना हाताला काम देण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत आणि हीच भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून उभा कराल तो राष्ट्रवादीचा उमेदवार आमदार विधानसभेत निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी काम करण्याची आवश्यकता आहे. विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आता महिलांचं आरक्षण येणार असल्यामुळं, आता 30% जागा वाढणार असल्यामुळं आता विधानसभा आणि लोकसभेची फेररचना होणार आहे. त्यामुळे हा मिरज मतदारसंघ पुढच्या काळामध्ये हा आता राखीव राहणार की नाही यामध्ये माझ्या मनात शंका आहे. आता तो कदाचित राखीव राहणार नाही. की सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्यावेळेला त्यांच्यासमोर हिंदवी स्वराज्याची स्थापना ही संकल्पना होती आणि अनेक मावळ्यांना, 12 बलुतेदारांना एकत्र करून महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या पद्धतीनं आज आपल्या छत्रपती शाहू महाराज असतील, या दोन्ही राजांचा तर अनेक वर्षे झाली. आज छत्रपती शिवाजी महाराजांना 300-350 वर्षे झाली, छत्रपती शाहू महाराजांना जवळजवळ 100 वर्ष होत आली. पण अजून या दोन राजांच्या पालख्या का आपण वाहतो की त्यांनी जे काम केलं, त्यांनी जे राजेपण केलं, हे गरिबांच्यासाठी केलं.